महाराष्ट्राचा हा मराठमोळा पारंपरिक वेशभूषा, केशभूषा आणि दागिने घालून makeup मी आज केलेला आहे. हा makeup तुम्ही कोणत्याही सणांमध्ये किंवा एखाद्या लग्नात पाहुणे म्हणून जात आहात तर करू शकता. आपल्या मराठी लोकांचं नवीन वर्ष सुरू होत आहे, म्हणजेच गुढीपाडवा आलेला आहे, तर त्याच्यासाठी हा सुंदर पारंपरिक लुक मी तयार केला आहे. बघूयात हा लुक मी कसा तयार केला. सगळ्यात आधी केस मागे सिक्युअर करून चेहऱ्याला छान वाईपने पुसून घेतलेला आहे. लिप बाम लावून घेतलेला आहे लिप्सवर. ओलेची ही मॉइश्चरायझिंग क्रीम मी वापरत आहे. पूर्ण चेहऱ्याला, गळ्याला छान लावून घ्यायची आहे. हायड्रेट राहणं स्किनला खूप गरजेचं आहे मेकअपच्या आधी. कोणतंही तुमच्या आवडीचं मॉइश्चरायझर तिथे तुम्ही लावू शकता. जेल मॉइश्चरायझर असेल तरी चालेल. व्यवस्थित मॉइश्चरायझर लावून झाल्यानंतर आपल्याला एक छान प्रायमर लावायचं आहे, जे आपल्या मेकअपला लॉंग लास्टिंग ठेवेल. तर रेनेचं हे बॉलिवूड फिल्टरवालं प्रायमर मी घेतलेलं आहे, जे मला खूप आवडतं आणि याने इन्स्टंटली तुमचे जे पोर्स आहेत ते ब्लर दिसतात आणि फाईन लाईन रिडक्शन दिसतं. स्किन एकदम स्मूथ होते लावल्या लावल्या. तर हे मी पहिल्यांदा नाकावर, त्याच्यानंतर गालांवर जिथे ओपन पोर्स जास्त असतात तिथे लावून घेतलेलं आहे, कपाळावर देखील आणि माझ्या अप्पर लिपला, चिनला पण लावून घेतलेलं आहे. हे जे प्रायमर आहे हे सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला लावून छान ब्लेंड करून घ्यायचं आहे. प्रायमरला सेट व्हायला इथे थोडासा वेळ द्या. त्याच्यानंतर आपण एक कन्सिलर वापरणार आहोत करेक्टर म्हणून, जे आपलं dark circles, pigmentation, dark spots cover करेल, करेक्ट करेल. तर मॅकचं हे ट्वेंटी फोर आवरवालं स्टुडिओ फिक्स कन्सिलर मी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये माझा जो शेड आहे तो आहे एन सी फोर्टी फोर. तर हा शेड माझ्या स्किन टोनपेक्षा थोडासा डार्क आहे, अगदी एक शेड डार्क आहे आणि याने माझे जे डार्क स्पॉट्स आहेत, त्याच्यानंतर डार्क सर्कल्स आहेत ते छान कव्हर होणार आहे. तुम्ही बघितलं मी अंडर आईजला आणि जिथे मला प्रॉब्लेम एरियाज आहे तिथे लावून घेतलेला आहे आणि बोटांच्या मदतीनेच ब्लेंड केलेला आहे. बोटांच्या वॉर्मथने खूप छान ब्लेंड होतं ते. मला जर वाटत असेल तर तुम्ही ब्रश किंवा ब्युटी ब्लेंडरने देखील ब्लेंड करू शकता. मला बोटांनी कन्सिलर ब्लेंड करायला छान वाटतं. सो कन्सिलर इथे छान ब्लेंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता माझी स्किन जी आहे ती छान इव्हन दिसू लागलेली आहे. त्याच्यानंतर आता फाउंडेशन मी फक्त एकच ड्रॉप घेतलेला आहे. मॅकचं स्टुडिओ फिक्स फ्लुइड फाउंडेशन आहे, एस पी एफ फिफ्टीन आहे. याच्यामध्ये मी मागच्या हातावर एक ड्रॉप घेतला आणि पूर्ण चेहऱ्याला असं डॉट डॉट करून छान लावून घेतलेला आहे. व्यवस्थित लावा आणि आपल्याला जास्त फाउंडेशनची गरज लागणार नाही, कारण आपण करेक्शन खूप छान केलेलं आहे, त्याच्यामुळे इतकं फाउंडेशन इनफ आहे आणि खूप लेअरिंग पण आपल्याला नको आहे. त्याच्यामुळे ही ट्रिक जरूर वापरा. छान ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड केलं. इनसाईडचा ब्युटी ब्लेंडर वापरलेला आहे. फक्त एकशे सतरा रुपयाचा ब्युटी ब्लेंडर आहे आणि इतकं छान ब्लेंड होतं. पॅकच्या ब्युटी ब्लेंडर नंतर मला हा खूप आवडलेला आहे. मी मागच्या व्हिडिओजमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं, फर्स्ट इम्प्रेशनवाला व्हिडिओ. तुम्ही इथे बघू शकताय इतकं थोडं फाउंडेशन घेऊन देखील खूप छान मला कव्हरेज भेटलेलं आहे, ब्लेंडिंग झालेलं आहे, इव्हन स्किन दिसू लागलेली आहे. छान ब्लेंड झाल्यानंतर हे फाउंडेशन मी हायलाईट करायला एक कन्सिलर घेतलेला आहे मेबेलिन फिट मीचं. याच्यामध्ये माझा जो शेड आहे तो आहे नंबर थर्टी हनी आणि हा माझ्या स्किन टोनपेक्षा एक शेड लाईट आहे. सो हा शेड मी पुन्हा अंडर आईजला आणि पहिलं जिथे मी करेक्शन केलं होतं तिथे लावून घेतला. पुन्हा ब्युटी ब्लेंडरने याला छान ब्लेंड करा, वेळ द्या ब्लेंड करायला, सो तुमचा makeup जास्त केकी होणार नाही त्याच्याने. या स्टेपला आपण हायलायटिंग कन्सिलर वापरणं असं म्हणतो. हे हायलायटिंग कन्सिलर वापरल्यानंतर हे जे पॉईंट्स आहेत चेहऱ्याचे ते खूप छान ब्राईट दिसतात. सो तुम्ही बघताय माझी स्किन जी आहे किती छान इव्हन टोन दिसू लागली आहे, एकदम छान लुक दिसत आहे. इथेच आपला बेस खूप छान झालेला आहे आणि आपला लुक खूप इथे छान दिसतो.
सो हे सगळं करणं तुम्हाला खूप जरुरी आहे. त्याच्यानंतर पावडरने सेट करायचं आहे. माझी आवडीची मेबेलिन फिटमीची पावडर मी घेतलेली आहे. लूज फिनिशिंग पावडर आहे ही. लाईट मीडियम माझा शेड आहे नंबर ट्वेंटी. सगळ्यात आधी मी अंडर आईजला लावते, कारण माझे जे अंडर आईज आहेत ते थोडेसे डीप आहेत, खोल आहेत. ज्यांचे अंडर आईज खोल असतात त्यांना आधी सेट करावं लागतात अंडर आईज, नाहीतर मग तिथे खूप क्रीजेस येऊन जातात. सो तुमचे पण जर आईज खोलवर असतील असे तर पहिल्यांदा आईजला सेट करून घ्या. तर या त्रिकोणी पावडर पफच्या मदतीने मी छान पावडर लावून घेतली. त्याच्यानंतर स्माईल लाईन्सला ही पावडर मी लावून घेतली आणि पूर्ण चेहऱ्याला पण मी ही लावत आहे. त्याच्यासाठी पहिल्यांदा मी थोडीशी माझ्या मागच्या हातावर डॅब केली पावडर आणि त्याच्यानंतर थोडंसं प्रेस करून ही पावडर चेहऱ्याला लावून घ्यायची आहे. त्याच्याने चेहरा जास्त केकी दिसणार नाही. त्याच्यानंतर माझ्या आवडीची ही पॅक सुपर ब्राऊ क्रीम मी घेतलेली आहे. माझा जो शेड आहे तो आहे झिरो वन क्युबन एस्प्रेसो. हा मला खूप आवडतो. जेव्हा आपण फंक्शन makeup वगैरे करायचा असतो तेव्हा मी हे जरूर वापरते आणि खूप हलक्या हाताने मी माझे आयब्रोज फिल करून छान कोम करून घेतलेले आहेत. याची लास्टिंग पॉवर पण खूप जास्त आहे, त्याच्यामुळे मला हे खूप आवडतं. हा जो अँग्युलर ब्रश आहे हा स्विस ब्युटीचा आहे. सो ह्या ब्रशने आपल्याला खूप हलक्या हाताने ॲटलिस्ट स्टार्टिंग पॉईंटला तरी खूप कमी प्रमाणात आयब्रोज फिल करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही बघताय हलक्या हाताने आयब्रोज फिल करून छान कोम करून झालेले आहेत. त्याच्यानंतर आता आपण आईज makeup करणार आहोत. त्याच्यासाठी मार्सचे makeup kit eyeshadow palette मी घेतलेला आहे. फक्त दोनशे सत्तर रुपयांचा आहे. याच्यामध्ये शेड्स तुम्ही बघू शकताय, मॅट शिमर शेड्स आहे आणि मागच्या बाजूला एक ब्लश आणि हायलायटर देखील आहे. सो याच्यातला एक पीच शेड मी घेतला आणि माझ्या क्रीज लाईनमध्ये फिल करून घेत आहे. पहिल्यांदा प्लेस केला आणि छान त्याला ब्लेंड करून घेत आहे. सो ब्लेंडिंग खूप प्रॉपरली करा, तेव्हा तुमचा जो makeup आहे तो खूप छान दिसतो, आईज makeup. त्याच्यानंतर तो शेड मी माझ्या लोअर लॅश लाईनला देखील लावून घेत आहे. त्याच्यानंतर हा डार्क ऑरेंज कलरचा शेड मी घेतला. साडी माझी ऑरेंज कलरची आहे आणि पूर्ण आयलिडवर हा छान प्लेस केलेला आहे. त्याच्यानंतर मला एक डार्क ब्राऊन शेड हवा होता, पण तो ह्या पॅलेटमध्ये नव्हता, तर मी ब्लॅक शेड घेतला आणि आउटर कॉर्नरला त्याला प्लेस करून थोडंसं ट्रायंग्युलर पद्धतीने ब्लेंड केलेला आहे, जसं तुम्ही व्हिडिओत बघू शकता. त्याच्यानंतर मी तो शेड लोअर लॅश लाईनला देखील लावून घेतलेला आहे. आता लोअर लॅश लाईनला लावताना मी अगदी इनर कॉर्नरपर्यंत गेलेली आहे, कारण ब्लॅक शेड थोडासा छान दिसतो खाली लोअर लॅश लाईनला. त्याच्यानंतर राईट कॉर्नरचा शिमर शेड मी घेतलेला आहे, थोडासा रोज गोल्ड कलर आहे त्याचा आणि तो फक्त मिडलवर मी लावलेला आहे बोटाच्या मदतीने, त्याला व्यवस्थित ब्लेंड करून घेतलेला आहे. पिवळा शेड मी घेतला आणि इनर कॉर्नरला लावून घेतलेला आहे. यांना छान ब्लेंड करा. त्याच्यानंतर के ब्युटीचे कॉन्टोर पॅलेट घेतलेला आहे. याच्यामध्ये जो शेड आहे तो आहे कॉन्टोर जीनियस म्हणून. तर त्याच्यातला ब्राऊन शेड घेऊन मी क्रीजच्या वर थोडासा लावून घेतलेला आहे की जेणेकरून माझे आय शॅडोज छान ब्लेंडेड दिसतील आणि थोडा ब्राऊन टिंट मला द्यायचा होता. सो ते झाल्यानंतर तो शेड मी कॉन्टोरिंग करायला वापरत आहे, जसं की आपले चब्बी चिक्स असतील तर छान त्याला शेपमध्ये आणण्यासाठी. तर तुम्ही बघता माझ्या गालांवर मी कॉन्टूर केलेला आहे, नाकाला हलकंसं कॉन्टोरिंग केलेलं आहे आणि जॉ लाईन आपली छान शार्प दिसावी त्याच्यासाठी या ब्रशने छान मी कॉन्टोरिंग करून घेतलेलं आहे. सो याने तुमचं जे फेस स्ट्रक्चर आहे ते खूप सुंदर दिसतं. ब्लशसाठी मी स्विस ब्युटीचं हे क्रीमी टब ब्लश वापरत आहे विथ शिया बटर. खूप पिगमेंटेड आहे. याच्यामध्ये माझा जो शेड आहे तो आहे नंबर झिरो फाईव्ह चिको पिंक आणि ब्युटी ब्लेंडरनेच मी हे लावून घेतलेलं आहे. सटल असा लुक दिसतो जेव्हा आपण ब्युटी ब्लेंडरने ब्लश लावतो तर.
तर दोन्ही गालांवर छान हे ब्लश लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हायलायटर मी मार्स आयशॅडो पॅलेटमधलंच वापरलेलं आहे. त्याच्यातलं जे ब्लश होतं ते पण मी लावून बघितलं होतं, पण ते जास्त पावडरी दिसत होतं. सो मी क्रीम ब्लश प्रिफर केलं. हायलायटर लावून घेतलेलं आहे हाय पॉईंट्सला चेहऱ्याच्या, जिथे जास्त लाईट पडतो ते हाय पॉईंट्स असतात आपल्या चेहऱ्याचे, तिथे छान हे हायलायटर लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आयब्रो बोनला पण हे हायलायटर लावून घेतलेलं आहे. आईसच्या इनर कॉर्नरला देखील हे हायलायटर मी लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर माझा आवडीचा सेटिंग स्प्रे फेसेस कॅनडाचा अल्टाईम प्रो makeup फिक्सर मी वापरलेला आहे, ज्याने माझा makeup दिवसभर छान राहील. तो स्प्रे झाल्यानंतर मी एन वाय बेचं काजळ घेतलेलं आहे आणि माझ्या अप्पर वॉटर लाईनला आणि लोअर वॉटर लाईनला छान हे काजळ लावून घेतलेलं आहे. आयलायनरसाठी मी मेबेलिन कलोझलचा आयलायनर घेतलेला आहे आणि आयलायनर लावून आलेली आहे. आयलॅशेसला इथे छान मी कर्ल करून घेत आहे. त्याच्यानंतर मेबेलिनचा the Falsies lash lift mascara मी इथे वापरत आहे. वॉटरप्रूफ मस्कारा आहे आणि आयलॅशेसला कर्ल करून हा मस्कारा तुम्ही लावू शकता. छान अप्पर लॅशेसला दोन तीन कोट, लोअर लॅशेसला दोन तीन कोट लावून घ्या. याने तुमचे आईज ओपन अप दिसतील आणि makeup खूप सुंदर दिसेल. आणि आयलायनर पण तुम्ही बघितलं, मी खूप मोठं विंग वगैरे काढलेलं नाही, अगदी सिम्पल आयलायनर लावून घेतलेला आहे. आता लिप्ससाठी मी माझ्या आवडीची लिप पेन्सिल स्विस ब्युटीची ही लिप पेन्सिल वापरत आहे चेरी ब्राऊन शेडमध्ये. लिप्सला लाईन करून घेतलं आणि फिल करून घेतलेलं आहे. सो ब्राऊन शेड आहे, डार्क ब्राऊन शेड आहे, खूप सुंदर दिसतो, साडीवर खूप छान मॅच होते. पण मी याच्यावर एक दुसरी लिपस्टिक लावणार आहे, ती आहे मेबेलिन न्यूयॉर्कची sensational liquid matte lipstick made easy. माझा शेड आहे नंबर इलेवन आणि ही लावून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता इतका सुंदर कलर दिसतोय माझ्या लिप्सचा, माझ्या ब्लाऊजला अगदी मॅच झालेला आहे. आणि येस, इथे हा माझा makeup लुक कंप्लीट झालेला आहे. इथे मी छान मोत्याचे कानातले घालून आलेली आहे, हा चोकर घातलेला आहे. तुमच्याकडे छान पारंपरिक चिंचपेटी असेल तर ती घाला. नथ मी घालून आलेली आहे, छान चंद्रकोर टिकली इथे लावलेली आहे. केसांची hairstyle खोपा करून आलेली आहे, जिचा व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवर आहे. चुडामणी इथे मी लावलेला आहे आणि छान बांगड्या घालून इथे हा माझा makeup लुक कंप्लीट झालेला आहे. तुम्ही बघू शकता khopa hairstyle किती सुंदर दिसते, चुडामणी किती सुंदर दिसतोय. याचं जे ट्युटोरियल आहे त्याची लिंक मी तुम्हाला इथे वरती प्रोव्हाइड करते. आणि हा माझा पारंपरिक महाराष्ट्रीयन लुक पूर्ण झालेला आहे. ब्लाऊज जो आहे तो मी स्लीवलेस घातलेला आहे. एकच थोडीशी मॉडर्न गोष्ट मी याच्यामध्ये वापरलेली आहे. आधीच्या काळी थोडेसे फुल स्लीवचे ब्लाऊज घालायचे, पण ती गोष्ट पण मी कव्हर केलेली आहे छान साडीचा पदर घेऊन. आणि तुम्हाला माहिती आहे आधीच्या काळच्या बायका अशा छान किंवा सुंदर दिसायच्या, म्हणजे आजकाल तोच लुक पुन्हा प्रचलित होतोय आणि मला हा लुक करायला इतका आनंद भेटला आणि मला पर्सनली खूप आवडलाय. तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला ऐकायचंय सगळ्यांकडनं की हा लुक माझ्यावर कसा दिसतोय. पदर घेतल्यानंतर आणखी सुंदर दिसत होता आणि आधीच्या काळी बायका जशा लाजायच्या मुरडायच्या तर तशा पद्धतीने थोडे ब्युटी शॉट्स पण दिलेले आहेत. I hope तुम्हाला आवडले असतील. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज असंच जाऊ नका, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, इंस्टाग्रामला मला फॉलो करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार.